इयत्ता तिसरी, पाठ दुसरा, वासाची किंमत. तर या पाठाचे आज आपण नाट्यीकरण घेणार आहोत. मुलांनो, शिवानी नावाची एक मुलगी होती. शिवानी कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत राहायची. तुमच्या एवढीच 8-9 वर्षांची शिवानी होती. तर ती कशी होती? भारी चतुर होती. बघा, ती खूप चतुर होती. शाळा, घर, शेत, बाजार येथील सगळे माणसे तिच्यावर खुश असायचे. तर ती ज्या गावात राहायची म्हणजेच कुंदापूर येथे, तर तिथला बाजार असायचा रविवारी. तर आठवडी बाजार रविवारी भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे शिवानीही सोबत जायची. बघा, शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करत असायची. बघा, ती बाजारात निघाली आता.
बाजार बघा, बसा बसा लवकर.
बैलगाडीमध्ये बसून शिवानी बाजारात निघाली आहे. कुंदापूर येथे आठवडी बाजार भरलेला आहे.
मोठ्यानं मोठ्यानं
कुंदापूर येथे आठवडी बाजार भरलेला आहे. बाजारात गर्दी आहे.
मोठ्यानं मोठ्यानं.
चल शिवानी.
शिवानी स्टँड. चला चला चला.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. बघा, तुम्हालाही बाजारात गेल्यानंतर आवडते की नाही भजी आणि भेळ खायला? एका रविवारी अशीच शिवानी फिरत फिरत बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. मिठाई बघा, शेव होते, जामून होते, त्यानंतर पेढे होते.
ए मुली, चल पैसे काढ.
शिवानी असंच पाहत होती तर हलवाईने तिला विचारलं,
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
कवा पैसे मगापासनं माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे काढ.
मिठाईचा वास येणारच ना पण.
पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
हलवाई ओरडू लागला पैसे दिलेच पाहिजे म्हणून.
काय झालं?
हळूहळू बघ्यांची गर्दी झाली.
काय झालं?
काय माणूस आहे हा?
काय माणूस आहे हा?
नेहमी असंच विचित्र वागतो.
नेहमी असंच विचित्र
दुसरा दुसरा.
म्हण की.
वासाचे पैसे, खुळाच माणूस दिसतोय.
शिवानीला काहीतरी सुचले.
काय?
ठीक आहे,
वाचा वाचा. म्हण.
ठीक आहे, मी पैसे घेऊन येते.
असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली.
आई, आई, चिल्लर पैसे देते का मला? काय झालं, काय झालं, का ग, का खायचं? मी एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा. खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
अहो हो,
मिळाले पैसे.
मिळाले पैसे.
कसले पैसे?
कुठले कसले पैसे, कुठले पैसे?
अहो,
अहो, मी तुमचा मिठाईचा वास घेतलाय, त्याचे पैसे
हा,
तुम्ही वाचा.
तुमच्याकडून
तुमच्याकडून मिठाईचा वास घेतले त्याचे पैसे.
हा काय असणार? वासाची किंमत पैशांचा आवाज.
वासाची किंमत पैशाचा आवाज.
बरोबर.
बरोबर की नाही?
बरोबर की नाही?
गर्दीतले लोक बरोबर बरोबर म्हणू लागले.
बरोबर, बरोबर.
आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आई बाबांसोबत निघाली. सगळेजण समोर या आता. अशा प्रकारे शिवानीने हलवायाला उत्तर दिले.